तर मुस्लिम समाज आतापर्यंत जशी ईद साजरी करण्यात आलेला आहे, करत आलेला आहे, तशीच ईद त्यांनी साजरी करावी. नितेश राणेंच्या वक्तव्यावर दत्तात्रय भरणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
जो मुस्लिम समाज जो समाज है, जो साल एक साल में बकरीद तो आपको सबको मालूम है कि एक बार आता है, जो उनका धर्म जो रहता है, जो हर साल जैसे करते वैसा करना चाहिए।
मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे, तिथे 99% मुसलमान राहतात मोरोक्को, तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरी ईदच्या वेळी बकरी कापणार नाही. हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे. जिथे ते 99% आहे, इथे तर मोजून 10-12% आहे. मग इथे मोरोक्को सारखी भूमिका, समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्मियांनी जसं घेतलेलं आहे ना, तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही.